हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे अतिशय पौष्टिक अशी चटणी. तर तुम्ही खिचडीमध्ये, वरणामध्ये तुम्ही पूर्ण असे पानं काढून टाकता, तर ती अतिशय पौष्टिक असा कढीपत्ता आहे. तर मी काल शेतातून असा ताजा ताजा कढीपत्ता आणलेला आहे. तर याचं पूर्ण असं पानं काढून घेतलेले आहेत, बघू शकताय पूर्ण असं पानं काढलेले आहेत. तर हे पाव किलो असा कढीपत्ता असेल, मापानुसार पाव किलो. पॅनमध्ये अर्धी पळी तेल आणि 4 चमच मी आपला पोह्याचा चमच असते ते 4 चमच मी उडदाची डाळ घेतलेली आहे. मीडियम गॅसवर खमंग उडदाची डाळ असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मोठा ठेवायचा नाही, एकदम असं मीडियम गॅसवर खमंग अशी उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. जर कच्ची राहिली तर दाताला चिटकते, खमंग भाजायची आहे. तर त्याच आपल्याला पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे आहेत, तर हे बिना तेलाचे असं भाजून घ्यायचे आहेत. हे पण असं खरबूज न तेल टाकता भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त छान आता खरबूज शेंगदाणे भाजलेले आहेत. अगदी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, चमचभर जिरे आणि लसूण पाकळ्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि जिरे हे छान असं खमंग भाजले की याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी तीळ घेतलेली आहेत, हे पण असं खमंग तीळ भाजून घ्यायचं आहे. तिळामुळे आणखी आपल्या चटणीला चव येणार आहे, चटणीची चव वाढणार आहे. एकदम असं पौष्टिक आपली कढीपत्त्याची चटणी तयार होत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली चटणी. तीळ छान भाजले की याच्यामध्ये 2 चमच मी सुकं खोबरं घातलेलं आहे. मीडियम गॅसवर छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत आता खोबरं आपण खमंग भाजून घेऊया. आपण भरपूर प्रकारच्या चटण्या खाल्लेल्या आहेत, पण कढीपत्त्याची जास्त आपण चटणी खात नाही, तर अप्रतिम चव लागते. तुम्ही करून बघा, इतकी छान चव लागते ना, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाल्ले तरी खूप छान अशी चव लागते कढीपत्त्याच्या चटणीची. तर हे मी सारण आता थंड करून घेऊया. तर इकडं आपण सारण थंड होते तोपर्यंत याच्यामध्ये आता कढीपत्ता मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे कढीपत्ता. तर कढीपत्त्याची पानं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे, कारण ही महिना नाही 2 महिने टिकणारी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे आपण. तर बघू शकताय भरपूर सारा असा मी कढीपत्ता घेतलेला आहे. तर याला मीडियम गॅसवर खरबूस असं कढीपत्ता असे पानं चुरगळत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, पॅन गरमच आहे, तर आपल्याला 1-2 मिनिट असंच ठेवायचं त्याच्यामध्ये. तर इकडं आता मिश्रण थंड झालेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता काढून घेतलेलं आहे. आता कढीपत्त्याचे पानं पण एकदम असे कुरकुरीत झालेली आहेत, हे पण त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर याच्यामध्ये आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर मी लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आमचूर पावडर घातलेला आहे. आमचूर पावडरमुळे छान एकदम टेस्ट वाढते चटणीची.
आता हे पूर्ण मिश्रण आपण मिक्सरला फिरून घेऊया. तर बघू शकताय, तर एकदम असं बारीक पावडर झालेलं आहे चटणीचं. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम छान अशी चटणी चवदार आपली तयार झालेली आहे कढीपत्त्याची चटणी. तुम्ही जर पांढऱ्या भाताबरोबर अशी भुरभुरून खाल्ली तरी अप्रतिम चव लागते या चटणीची. तर याच्यामध्ये डाळ, शेंगा, तीळ सगळं मिक्स आहे आणि चवदार आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा कढीपत्त्याची चटणी.